तर जय हिंद मित्रांनो, कसे आहात? ठीक आहे, चांगले असाल अशी आशा करतो आणि सगळे अभ्यास करत असाल, सगळे नाही का आपल्या टार्गेट पर्यंत जाण्यासाठी नाही का अतोनात मेहनत करत असाल. आणि मित्रांनो, स्वतःवरती विश्वास ठेवा की तुम्ही जे प्रामाणिकपणे प्रयत्न करताय ना त्याला नक्कीच यश मिळणार. हे प्रामाणिक ठेवले पाहिजे, कारण स्वतःशी प्रामाणिक असलं ना, स्वतःला जर असं वाटतंय ना का हा मी करतोय आणि मी करणार, त्यावेळेस नाही का शंभर टक्के होतंय. आणि जर का तुम्ही स्वतःला फसवताय, आई वडील पैसे पुरवताय म्हणून तुम्ही मस्तपैकी पैसे घेताय आणि एन्जॉय करताय, मजा मारताय, इकडे पुरी फिरवताय, तर हे नाही का तुम्ही स्वतःलाही फसवताय आणि तुमच्या आईबापांना पण फसवताय. आणि याचा नाही का तुम्हाला पश्चाताप तेव्हा येईल कधी, ज्यावेळेस नाही का वेळ निघून गेली असेल त्यावेळेस. तर मित्र, आज नाही का तुझं वय वाढतंय आणि नोकरी भेटत नाहीये, पण <clears throat> म्हणजे तुला स्वतःला पण त्याबद्दल जाणीव होते की बाबा यार मी आईबापाकडून पैसे घेतोय. आपल्याला स्वतःला पण लाज वाटते की यार आता किती दिवस आपण आई वडिलांकडून पैसे घेणार आहे, त्यांच्या जीवावर जगणार आहे. आणि असे टोमणे पण लोक आपल्याला मारतात की अरे किती दिवस आईबापाच्या जीवावरती जगतो, कर ना स्वतःच काही. तर मित्रा, हीच ती संधी आहे, हेच ती तुला चान्स आहे आणि हेच जो संघर्ष तू करतोय ना त्याचा तुला नक्कीच यश भेटणार आहे. तर स्वतःला सांग की मी नाही का काहीतरी करणार आणि मी नाही का वर्दी मिळवून दाखवणार म्हणजे दाखवणार. जे बोलणार आहे ना तर त्यांचे तोंड नाही का तुझ्या तुझ्या सक्सेस मधून तू बंद करणार आहे. तर चल मित्रांनो, तर सुरू करूया. जे आजचे जे काही उदाहरण आहे, तर आपण बघतोय बुद्धिमत्ता आणि त्यामध्ये चॅप्टर चालू आहे आपला sanketik bhasha. तर बघा, सांकेतिक भाषेचे असे पण काही उदाहरण असतात. तर सगळ्यात पहिले आपण उदाहरण वाचू, कशा पद्धतीचं उदाहरण आहे, बरोबर. तर बघा, एका सांकेतिक भाषेत रोज आर रेड, बरोबर, तर हे शब्द पाच झिरो सहा असे लिहिले जातात. तसेच आईज आर ब्ल्यू साठी एक नऊ पाच संकेत आहे. तसंच व blue and red are few साठी नाही का तीन एक चार झिरो पाच वापरतात. तर त्याच भाषेत फ्यू फ्यू साठी कोणता अंक वापरला जाईल, बरोबर. असं असं नाही का या ठिकाणी उदाहरण आहे. तर बघा, सगळ्यात पहिले काय करायचं, तर हे आपण लिहून घेऊ कोणता कोणता सेंटेन्स आहे आणि त्यासाठी कोणता सांकेतिक कोड आहे हे अगोदर आपण लिहून घेऊ. तर बघा, rose R O S E, rose are rose are red. कसं आहे रोज, तर रोज आहे भाऊ रेड, बरोबर आहे का नाही. तर हे रोज रेड आहे आणि तू हे रोज नाही का हातात घेऊन जातो आणि तिला देतो रेड रोज. पण त्यावेळेस भाऊ तुला खूप मस्त वाटतं, भारी वाटतं, पण जेव्हा नाही का वाट लागते, तिचं लग्न होऊन जातं आणि तू तसाच राहतो, मग म्हणजे काय तुझी सगळी वाट लागून जाते. पण नाही का <clears throat> अगोदर एकदा उदाहरण समजून घेऊ. अशा गोष्टी जर सुरू केल्या म्हणजे तुम्हाला एकदम इंटरेस्ट येतो, आहे की नाही. पण नाही का आपण आधी उदाहरण समजून घेऊ, नंतर या विषयावरती बोलू. तर बघा, आईज आर ब्ल्यू, कुठं आहे ते eyes, A Y E S, आईज आर ब्ल्यू. कसे आहेत आईज? तर ब्ल्यू आहे, बरोबर आहे का नाही? ब्ल्यू आईजच्या मागे पळायचं नाही हो, अगोदर आपल्या स्वप्नांमागे पळायचं, त्यावेळेस हे ब्ल्यू आईज आपल्या मागे पळतात. पुढे बघा, तर आईज आर ब्ल्यू साठी कोड आहे एक नऊ पाच. तसंच blue and red are few. तर बघा blue and red are few few तर यासाठीचा कोड आहे बघा तीन एक चार झिरो आणि पाच. तर तर त्याच भाषेत फ्यू साठी कोणता अंक असणार आहे किंवा त्याच्यासाठीचा कोणता कोड असणार आहे तो आपल्याला काढायचा आहे, बरोबर. तर फ्यू साठी कोणता कोड असणार आहे तो आपल्याला काढायचा आहे. तर बघा सगळ्यात पहिले बघा पहिल्या अक्षरापासून सुरू करू आपण. रोज आर रो रेड, बरोबर. रोज आर कसा आहे तर रेड. तर रोज हा शब्द कुठं कुठं दिसतोय बघा आपल्याला या पूर्ण सेंटेन्स मध्ये नाही का रोज शब्द कुठं बघतो दिसतोय तो बघा सगळ्यात पहिले. तर बघा रोज फक्त या ठिकाणी आहे, बरोबर. तसंच पुढं कुठं दिसतोय का तर नाही, त्याचा विषय सोडून द्या. त्यानंतर बघा पुढं काय, पुढचा शब्द काय तर आर. आर हा शब्द आहे, तर आर आणखी कुठं दिसतोय आपल्याला तर बघा दोन नंबरच्या सेंटेन्स मध्ये आर दिसतोय. तसंच बघा या ठिकाणी खाली तीन नंबरच्या सेंटेन्स मध्ये पण आर आहे. तर याला नाही का आपण एक नाही का विशिष्ट असे नाही का खून करून घेऊ, म्हणजे आपल्या लक्षात राहील की कोणत्या अक्षरासाठी कोणता अंक आहे, बरोबर. तर या ठिकाणी आर आहे, रोजचा विषय सोडला. त्यानंतर आर आहे, तर आर साठी नाही का आपण एक नाही का अशा प्रकारचा एक बॉक्स करून घेऊ, जिथे जिथे असेल तिथे तिथे बघा तर या तिन्ही सेंटेन्स मध्ये आर हे कॉमन दिसतोय. तसंच आता ह्या अंकांकडे या, तर बघा अंकांकडे आल्यामध्ये आल्यानंतर नाही का या ठिकाणी तुम्हाला कोणता अक्षर कॉमन दिसतंय ते सगळ्यात पहिले पाहून घ्या. तर इथे पाच दिसतोय, बरोबर. तर पाच पासून सुरुवात करू, तर इथे पाच आहे, इथे पण पाच आहे आणि इथे पण पाच आहे. तर याचाच अर्थ असा की आर या शब्दासाठी नाही का या ठिकाणी सांकेतिक कोड वापरला आहे तर पाच. तर त्याला पण आपण नाही का असं एक बॉक्स करून घेऊ, चौकोन करून घेऊ, ठीक आहे. म्हणजे आपल्या नाही का या ठिकाणी लक्षात राहील. तर या ठिकाणी समजलं आर साठी नाही का पाच हा कोड आहे. त्यानंतर पुढचा शब्द बघा, तर रोज झालं, आर झालं आणि रेड. तर रेड शब्द आणखी कुठे दिसतो बघा बरं, तर दुसऱ्या वाक्यामध्ये दिसतोय का तर नाही. त्यानंतर बघा तिसरं वाक्य बघू, तर तिसऱ्या वाक्यामध्ये रेड कुठे दिसतोय तर ह्या इथं रेड आहे, बरोबर. तर यासाठी पण नाही का एक विशिष्ट अशी खून करून घेऊ. तर यासाठी आपण नाही का एक ट्रायंगल करू. काय करू? ट्रायंगल म्हणजे त्रिकोण करू, बरोबर. समजलं? तर बघा आता या ठिकाणी नाही का इथं रेड आहे, इथं रेड आहे. तर बघा आता झिरो झिरो कुठं कुठं दिसतोय बघा, तर इथं झिरो आहे, बरोबर. त्याचबरोबर इथं झिरो दिसतोय का तुम्हाला तर नाही. त्याचनंतर इथे झिरो आहे, बरोबर. सहा दिसतोय का कुठं तर नाही, म्हणजे सहाचा विषय सोडून द्या. म्हणजे आता शून्य या ठिकाणी, म्हणजे याला पण एक ट्रायंगल करून घेऊ.
तर बघा आपल्याला रेड साठीचा कोड भेटला या ठिकाणी, काय भेटलाय तर भेटलाय झिरो. तसंच आता रोजचा कोड तर ऑटोमॅटिक तुम्हाला या ठिकाणी येऊन गेलाय सहा, पण आपल्याला विचारलं नाही म्हणून जास्त डोकं लावायचं नाही. म्हणजे कसं ज्या आपण नाही का अशा ठिकाणी जास्त डोकं लावतो ना, जे महत्वाचं नाही तिथं आपण बळच डोकं लावतो, पण अशा ठिकाणी डोकं लावायचं नाही, आपल्याला जे सांगितलं तिथपर्यंत जायचं आपण, है की नाही. तर फ्यू काढायचा आपल्याला, फ्यू साठीचा काय कोड असणार आहे तो काढायचा आहे, किंवा त्याच्यासाठी कोणता अंक वापरला असेल तो काढायचा आहे. तर बघा आता पुढे काय, ही लाईन झाली आहे, आता ही बघू. तर बघा आईज, आईज साठी काय, तर आईज आणखी कुठं दिसतंय का तुम्हाला खालच्या लाईन मध्ये किंवा वरच्या लाईन मध्ये, तर नाहीये, त्यामुळे त्याचा विषय सोडून देऊ. त्यानंतर पुढे बघा आर आहे, तर आरचा तर विषय संपलेला आहे, ज्याचा विषय संपला त्याचा विषय पुन्हा घ्यायचा नाही. जे एकदा आपल्या ह्याच्यातून निघून गेलं, बरोबर आहे का नाही, तर त्याचा विषय घ्यायचा नाही. पण प्रत्येक वेळेस <clears throat> बऱ्याच वेळेस काय होतं, त्याचाच विषय पुन्हा पुन्हा निघतो, त्यामुळे अडचणी पण येतात, पण काय फेस करावं लागतं. <clears throat> समजून घ्या आता, ज्याला समजणार आहे ते समजून घेईल, ज्याला नाही समजलं त्याने विषय सोडून द्या, ठीक आहे की नाही. <clears throat> तर पुढे बघा आता आयज झालं, आर झालं, त्यानंतर ब्ल्यू. तर ब्ल्यू बघा कुठं दिसतं, वरती दिसतंय का, तर नाही दिसत आहे. तर खाली बघा या ठिकाणी ब्ल्यू आहे, त्यानंतर इथं पण ब्ल्यू आहे. मग याला काय करू आपण, एक सर्कल करून घेऊ ब्ल्यूला. ब्ल्यू गुलाबी आंखे, बरोबर आहे का नाही, ब्ल्यू गोल आखे कसे राहतात गोल, तर तसे गोल करून घेऊ याला एक, आहे की नाही. तर बघा आता या ठिकाणी कॉमन कॉमन अंक काय आहे, <clears throat> तर नऊ तुम्हाला दिसतोय की इथं कुठे, तर नाही, एक दिसतोय आहे की नाही. तर एकला या ठिकाणी आपण गोल करून घेऊ, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ब्ल्यूचा पण कोड भेटलाय. पण आता आपल्याला काढायचा आहे फ्यूचा, म्हणजे यातले सगळे लेटर झाले, यातले पण सगळे झाले. आता खाली येऊ, तर बघा या ठिकाणी दोनच अक्षर उरले, या ठिकाणी अँड आणि या ठिकाणी फ्यू. फ्यू म्हणजे काहीसा, थोडासा, आहे की नाही. तर जो फ्यू आहे तर या फ्यूचा आपल्याला कोड काढायचा आहे. तर बघा आता ऑप्शन मध्ये तुम्हाला दोन <clears throat> दोन ऑप्शन राहतील, तीन पण राहू शकतो, पण चार पण राहू शकतो. पण या ठिकाणी सिरियल सिरियल वाईज जर म्हटलं तरी ए अँड हा एक नंबरला येतोय आणि फ्यू लास्टला येतोय, आणि या ठिकाणी एक नंबर हा तीन आहे, म्हणून हा अँडचा तीन कोड असेल आणि फ्यूचा चार असणार आहे. तर फ्यूचा काय असणार आहे, तर चार. तर या ठिकाणी फ्यू ह्या शब्दाचा सांकेतिक कोड तुम्हाला भेटलेला आहे तर चार. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे असतात सांकेतिक भाषेतील काही उदाहरणं, आणि तो आपण या ठिकाणी नाही का सोडवण्याचा प्रयत्न केलाय. ज्या ठिकाणी असा तुम्हाला सेंटेन्स दिलेला राहील आणि त्यामध्ये त्या सेंटेन्ससाठी नाही का काही सांकेतिक कोड दिलेला असेल, जे की नंबरमध्ये पण असू शकता आणि जे ते अल्फाबेट्स मध्ये पण असू शकता, सेंटेन्स मध्ये पण असू शकता. तर ठीक आहे, समजलं का नाही कमेंटमध्ये सांगा. तर बघूया की नेक्स्ट उदाहरण म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल, ठीक आहे की नाही.
तर तर बघा मित्रांनो, नेक्स्ट उदाहरण आहे त्याच पद्धतीचं आहे बघा. तर तुम्ही नाही का याला व्हिडिओला नाही का पॉज करा आणि पहिले हे उदाहरण नाही का सोडून बघा, तुम्हाला येतंय का नाही बघा. आणि जर येत असेल तर कमेंटमध्ये नाही का तुम्ही याचं उत्तर फेकून मारा, बरोबर? फेकून म्हणजे टाईप करून टाका, याचा अर्थच फेकून मारा. तर जर येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल येत तर मी तर सोडवणारच आहे, है का नाही? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस नाही का आपला स्ट्रगलिंगचा पिरियड असतो ना भावांनो, त्यावेळेस नाही का तुम्हाला कोणीच सपोर्ट करत नाही, कोणीच नाही. जर तुम्हाला बघायचं आहे ना तर एखादा मित्र असतो असू द्या जो सर्व्हिसला लागलाय किंवा दुसरे तुमच्या रिलेटिव्ह असू द्या, त्यांच्याकडे नाही का फक्त थोड्याशा नाही का पैशाची मागणी करा की मला नाही का यासाठी नाही का लागतंय असं तसं. तुम्हाला पैसे तर काही भेटणार नाही, पण रिकाम्या टोमनेस नाही का बरेच भेटतील बरं का. तर त्यासाठी नाही का भावांनो थोडीशी नाही का आपल्या स्वतःमध्ये नाही का अशी जिद्द ठेवा, यार मी करून दाखवणार आहे. लोक जे मला कमी समजताय ना तर त्यांना नाही का मी करून दाखवणार म्हणजे दाखवणार. आणि लोकांचं काय घेऊन बसले तर स्वतःच्या आईबापासाठी करा, स्वतःसाठी करा, कारण त्यांचे दिवस तर निघून गेले त्यांचं. तर आता बघा, आता ती कंडिशन इतकी भयान आहे की भावांनो, अरे पोरगी सुद्धा भेटत नाही रे. जर गेला ना तर लोक पहिले तुम्हाला काय विचारणार माहिती का, तू काय करतो भाऊ? आणि तू काय करतो म्हणल्यानंतर नाही का आपल्याकडे तेच उत्तर नसतं की काय करतो म्हणजे स्वतःचीच पंचायत राव आपण जी लोकांची घरात आणणार तिच्यासाठी काय करणार आहे, की नाही? तर असा विषय त्यासाठी नाही का स्वतःसाठी करा, स्वतःच नाही का काहीतरी स्टँडर्ड मेंटेन करण्यासाठी करा किंवा स्वतःचं स्टेटससाठी करा. आपण नाही का <clears throat> बरंचसं सोशल मीडियावरती नाही का स्टेटस टाकत राहतो, ते स्टेटस म्हणजे स्टेटस नव्हे किंवा ते स्टेटस म्हणजे स्टेटस नाही, तर आपण सध्या काय करतो, आपल्याकडे काय तर जे ते आहे ते म्हणजे स्टेटस राहतं. तर स्वतःचं स्टेटस बनवण्यासाठी काहीतरी करा मित्रांनो, बरोबर आहे की? चला उदाहरणाकडे येऊ. तर एका सांकेतिक भाषेत रमेश is a smart हे शब्द नाही का सात सहा पाच असे लिहिले जातात, बरोबर. त्यानंतर स्मार्ट अँड ब्युटिफुल साठी नाही का नऊ सात आठ, तसेच रोज is beautiful साठी नाही का आठ सहा दोन हा सांकेतिक कोड वापरला जातो. तर त्याच भाषेत ब्युटिफुल कसं, ब्युटिफुल साठी कोणता अंक वापरला जाईल किंवा कोणता कोड असणार आहे हे काढायचंय. तर बघा सगळ्यात पहिले काय करायचं, हे सेंटेन्स लिहून घेऊ आपण, बरोबर. तर बघा रमेश, रमेश is smart, कसा आहे रमेश, तर रमेश स्मार्ट आहे आणि याच्यासाठी कोड वापरला आहे सात सहा पाच. तसंच smart and smart and beautiful, तर स्मार्ट कोण राहतं रे, स्मार्ट कोण असतं, बरोबर आहे, आणि ब्युटिफुल कोण असतं, मुलगी स्मार्ट राहते आणि पोरग ब्युटिफुल राहत आहे का नाही. तर बघा तुम्ही सांगा काय ते. तर smart, smart and beautiful, beautiful नाही रे ब्युटिफुल, तर स्मार्ट अँड ब्युटिफुल साठीचा कोड आहे बघा नऊ सात आठ. मी ब्युटिफुल म्हटलो बरं का, तुम्ही काय ऐकलं? तुम्ही ब्युटिफुल ऐकलं का? नाही, ब्युटिफुल. त्यानंतर बघा rose is beautiful, R O S E, rose कसं आहे रे? तर रोज आहे ब्युटिफुल, ब्युटिफुल. तर रोज is a beautiful, बरोबर. तर बघा आता रमेश is a smart, त्यासाठी कोड वापरलाय सात सहा पाच. तर बघा या ठिकाणी नाही का सुरुवात या ठिकाणून करू आपण. तर रमेश हा शब्द तुम्हाला इतर सेंटेन्स मध्ये दिसतोय का बघा, तर बिलकुल दिसत नाही. मग रमेशचा विषय सोडून द्यायचा आहे आपण. कसा करायचा? तर रमेशचा विषय सोडून द्यायचा आहे, कारण की रमेशचा यामध्ये कुठं संबंध आलेला नाही दुसरीकडे, त्यामुळे रमेशचा विषय सोडून देऊ. त्यानंतर बघा इज, तर इज हा शब्द कुठं दिसतोय का तुम्हाला? तर बघा पहिल्या वाक्यात इथे, दुसऱ्या वाक्यात दिसतोय का? तर नाही. आणि तिसऱ्या वाक्यात आहे, तिसऱ्या वाक्यात आहे म्हणजेच या ठिकाणी नाही का आपल्याला इज दोन ठिकाणी सापडला आहे. तर यासाठी नाही एक विशिष्ट खूण करून घेऊ, म्हणजे आपल्याला समजेल तर त्यासाठी कोणता सांकेतिक कोड आहे. तर बघा या ठिकाणी मी सर्कल करतोय त्यासाठी. तर सर्कल केला तर बघा या ठिकाणी आता हा याचा कोड लिहायचा राहिला आहे का नाही रे? तर याचा कोड आहे आठ सहा दोन, आठ सहा दोन आणि ब्युटिफुलचा आपल्याला काढायचा आहे. तर बघा आता इज सापडला, तर इज सापडल्यानंतर या ठिकाणी बघा कॉमन अक्षर, कॉमन अंक कोणता आहे? त्या ठिकाणी सात आहे, तसे सहा आणि पाच. तर सात कुठं कुठं दिसतोय? सात इथं पण दिसतोय, पण आपल्याला ह्या ठिकाणी दोन सापडले इज. त्यानंतर बघा सहा, सहा इथे आहे, इथे नाही पण इथं आहे, म्हणजेच काय इज साठीचा कोड भेटला आपल्याला सहा, बरोबर. त्यानंतर आता याचा विषय संपला, याचा संपला. आता बघा स्मार्ट, स्मार्ट कुठं कुठं दिसतोय? तर स्मार्ट इथं आहे, त्यानंतर इथं पण स्मार्ट आहे, बरोबर. तर मग या स्मार्टला मी एक चौकोन करून घेतो असा समजण्यासाठी, बरोबर. स्मार्टला चौकोन केल्यानंतर बघा आता ह्या दोन्ही सेंटेन्सच्या कोडिंगमध्ये, या कोडमध्ये, ह्या अंकामध्ये कॉमन अक्षर कोणतं आहे? तर बघा इथं सात दिसतोय, तसंच इथं पण सात दिसतोय, बरोबर. तर मग हाच जो आहे तो स्मार्टचा कोड असणार आहे सात, बरोबर. <coughs> त्यानंतर पहिल्या वाक्याचं काम संपलं, आता दुसऱ्या वाक्याकडे या. तर बघा आता स्मार्टचं काम संपलेलं आहे इथं. त्यानंतर अँड पासून सुरुवात करू आपण. कशापासून? अँड. तर बघा अँड पासून सुरुवात जर केली तर अँड, अँड दुसऱ्या वाक्यात आहे का कुठं? तर नाही, त्यामुळे अँडचा पण विषय सोडा. आता बघा ब्युटिफुल आलं, ब्युटिफुल, ब्युटिफुल आपल्याला जे पाहिजे ब्युटिफुल, त्या ब्युटिफुल पर्यंत आलोय. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागलं भावनो? कष्ट, कष्ट करावं लागले रे, त्या ब्युटिफुल पर्यंत आलो, म्हणजेच या ब्युटिफुल शब्दापर्यंत आलोय आपण, आहे का नाही? काही पण नका विचार करू रे, ब्युटिफुल.
तर बघा आता हे ब्युटिफुल, तर ब्युटिफुल तर बघा आता ब्युटिफुल जर म्हटलं तर या ठिकाणी ब्युटिफुल आहे, इथं पण ब्युटिफुल आहे, बरोबर. तर ह्या अंकांमध्ये नाही का कॉमन अंक कोणता आहे बरं? तर इथं नऊ आहे, इथं नऊ दिसतोय का? नाही, मग नऊचा विषय सोडा, मग या ठिकाणी आठ आहे, बरोबर. तर या आठला मी ट्रायंगल करून घेतो एक असं, बरोबर. तसंच या ब्युटिफुल ब्युटिफुलला एक ट्रायंगल करून घेऊ आपण, समजलं. तर ब्युटिफुल साठी आपल्याला कोड भेटलेला आहे, ब्युटिफुल साठी कोड भेटलेला आहे तर आठ. तर हे तुमचं उत्तर असणार आहे की ब्युटिफुल साठीचा काय कोड आहे, तर तो आहे आठ. तर अशा प्रकारचे नाही का मित्रांनो उदाहरण आहे. समजतंय का नाही ते सांगा रे मेन म्हणजे कमेंटमध्ये मला, म्हणजे मग कसं मला बी वाटतं की बाबा हा मी थोडाफार शिकू शकतो, सांगू शकतो तुम्हाला पण, <clears throat> ज्या पद्धतीने मी पण एक्झाम दिले असतील आणि त्यामध्ये मला पण थोडंफार येत होतं, तर मी बी तुम्हाला नाही का सांगण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला आवडत असेल तर बघा, नसेल आवडत तरी पण बघा आणि तुमच्या मित्रांना पण दाखवा, आहे की नाही. दाखवायला काही पैसे लागत नाही आणि पाहायला पण लागत नाही. तुम्ही फ्रीमध्ये कुठं पण घरी बसल्या बसल्या झोपल्या झोपल्या मस्तपैकी पलंगावर लोळला आहे आणि मास्तर नाही येतोय समोर, म्हणजे जरी असला कॅमेऱ्यात तर तुला काय त्याचा काय फरक पडू राहिला व्हिडिओमध्ये, तू झोपेल आहे का उठेल आहे का उघडा आहे काय, काही संबंध नाही आहे की नाही. म्हणजे किती <clears throat> किती टेक्नॉलॉजी फास्ट झाली ना की आपल्याला कोणाची तर जायची गरज नाही, काय नाही. डायरेक्ट घरी बसल्या बसल्या तुम्ही नाही का क्लास पाहू शकता. <clears throat> कुठल्या क्लासला बसायची गरज नाही, मास्तर काय म्हणतो त्याचे बोलणे ऐकायची गरज नाही, काहीच नाही. आणि मस्त म्हणजे खूप भारी सुविधा आहे. म्हणजे मोबाईल इतका भारी आहे, पण आपण त्याचा उपयोग कसा करतो त्यानुसार भारी आहे बरं का. जर तुम्ही जर इतर वायफळ गोष्टीसाठी फक्त म्हणजे स्क्रॉलिंगसाठी जर त्याचा उपयोग करत असाल तर काही फायद्याचं आहे का, तर नाही. जर तुम्ही चांगल्या कामासाठी करत असाल तर नक्कीच ते कामाचं आहे, नाहीतर काही कामाचं नाहीये. तर बघा मित्रांनो, चांगल्या कामासाठी त्याचा उपयोग करा. <clears throat> अभ्यास जर म्हणजे आता नाही का भरती वगैरे नाही काय, बरोबर आहे की नाही, तर आपल्याला असं वाटतं यार काय अभ्यास करायचा यार, बस रिकामा टाइमपास, <clears throat> जाऊ दे ना चट करू जेव्हा निघन भरती, आहे की नाही. पण भाऊ त्यावेळेस नाही का सगळेच तयार होतात, सगळेच नाही का ग्राउंडवर उतरतात आणि आपण बी त्यांच्या मागे निघतो मग, आहे का नाही. त्यामुळे नाही का आत्ता सुरुवात करा. आत्ता शांततेचा काळ आहे, शांततेच्या काळात मेहनत घ्या, म्हणजे तुम्हाला नाही का धावपळीच्या काळात जास्त मेहनत करायची गरज पडणार नाही. फक्त सराव करा, <coughs> सॉरी माफ करा. तर त्यावेळेस फक्त नाही का तुम्हाला रिवाईज करायची गरज आहे आणि तुम्ही इतरांपेक्षा नाही का दोन पावलं नक्कीच पुढे असणार आहे आणि त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर चला यावर आणखी एखादं उदाहरण घेऊ. जर थोडंफार आणखी वेगळं असेल तर त्यामध्ये ते उदाहरण आपण घेण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे. तर बघा नेक्स्ट उदाहरण या ठिकाणी, जर एक दोन तीन चार म्हणजे कोल्ड वॉटर is good, पाच तीन एक म्हणजे विंटर is cold, बरोबर. तसंच सहा दोन सात म्हणजे हॉट वॉटर स्प्रिंग. तसेच आठ नऊ पाच म्हणजेच समर अँड विंटर. तर साठी कोणता अंक वापर, गुड समर साठी कोणते अंक वापरले असेल हे काढायचं आपल्याला. तर बघा, सगळ्यात पहिले काय करू आपण, या ठिकाणी नाही का जे अंक आहे ते लिहून घेऊ. एक दोन तीन चार साठी काय काय सेंटेन्स आहे, तर cold cold water water is good, म्हणजे काय थंड पाणी हे नाही का चांगलं आहे, यासाठीचा कोड हा आहे. तसेच पाच तीन एक, पाच तीन एक साठी काय कोड वापरलाय बघा, पाच तीन एक, पाच तीन एक साठीचा आहे बघा winter is cold, winter winter is cold हा कोड वापरलाय. तसंच सहा सात दोन, सहा सात सहा दोन सात, हा सॉरी सहा दोन सात साठी या या अक्षरांसाठी हा कोड वापरलाय बघा, hot hot water hot water spring spring. तसेच आठ नऊ पाच, आठ नऊ आणि पाच साठी, आठ नऊ पाच साठी summer and winter, summer summer and winter. तर बघा हे अंक आहे आणि त्यासाठी हा ह्या अक्षरांचा कोड वापरला आहे, बरोबर. तसंच गुड अँड समर साठी कोणते अंक असणार आहे असं आपल्याला बघायचं आहे. तर बघा या ठिकाणून सुरुवात करू आपण, किंवा आपल्याला नाही का अक्षरांचे कोड काढायचे म्हणजे अक्षरांपासून सुरुवात करू किंवा ह्या सेंटेन्स पासून सुरुवात करू. हे इकडे लिहिलं काय किंवा हे इकडे लिहिलं काय, काय फरक पडत नाही, बरोबर. तर बघा या ठिकाणी कोल्ड पासून सुरुवात करू आपण. तर कोल्ड हा शब्द कुठं कुठं दिसतोय तुम्हाला बघा, तर या ठिकाणी कोल्ड दिसतोय, बरोबर. तसंच दुसऱ्या सेंटेन्स मध्ये पण कोल्ड आहे, तर या कोल्डला मी नाही का एक सर्कल करून घेतो असं, बरोबर. कुठं आणखी दुसरीकडे कोल्ड दिसतोय का, तर नाही. आपल्याला कशाचा कशाचा कोड काढायचे, अंक काढायचे कशासाठी, तर गुड समरसाठी. तर बघा कोल्ड, तर कोल्ड बघा, तर कोल्ड साठी नाही का या ठिकाणी ह्या दोन्हीमध्ये नाही का कोणता अक्षर कॉमन दिसतोय तुम्हाला, तर या ठिकाणी दोन अक्षर कॉमन दिसतंय बघा, एक पण दिसतोय, त्यानंतर तीन पण दिसतोय, बरोबर आहे का नाही. पण सुरुवातीला या ठिकाणीच एक आहे म्हणून आपण नाही का एक कोल्ड साठी नाही का कन्फर्म करू या ठिकाणी, ठीक आहे. त्यानंतर बघा आता या ठिकाणी वॉटर, बरोबर, वॉटर दिसतोय. तसंच या ठिकाणी पण वॉटर, सॉरी या ठिकाणी वॉटर आहे, इथे विंटर आहे, बरोबर आहे का नाही. हे अक्षर थोडेसे बघून घ्यायचे आहे का नाही. तर वॉटर या ठिकाणी आहे, या ठिकाणी नाहीये, या ठिकाणी पण वॉटर आहे, बरोबर. तर मग ह्या वॉटरला मी नाही का असं चौकोन करून घेतो, ठीक आहे का नाही.
तर आता बघा वॉटरसाठीचा जो कोड आहे तो तो शोधायचा आहे. म्हणजेच याच्यासाठीचा कॉमन अंक अंक कुठं आहे, कुठं दिसतोय बघा या ठिकाणी दोन आहे, तसंच इथं दोन दिसतोय कुठं, तर इथे नाही, या ठिकाणी दोन दिसतोय, बरोबर, इथं पण नाही, म्हणजे इथं हा जो दिसतोय हाच असणार आहे वॉटरचा कोड. म्हणजे त्याला पण आपण नाही या ठिकाणी असं चौकोन करून घेऊ आपल्याला समजण्यासाठी. तसंच बघा आता याचा विषय संपला, याचा संपला. आता इज बघा, इज कुठं कुठं दिसतोय, तर इज या ठिकाणी आहे, म्हणून याला एक नाही का ट्रायंगल करून घेऊ असा, बरोबर. तर बघा आता याच्यासाठीचा नाही का अंक आपल्याला शोधायचा जो की कॉमन असेल, सेम असेल. तर बघा या ठिकाणी तीन दिसतंय आणि इथं पण तीन दिसतंय, बरोबर आहे का नाही. तर मग याला ट्रायंगल करून घेऊ, ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता बघा गुड, तर गुड गुड कुठं कुठं दिसतोय, तर गुड इथं आहे, या वाक्यात नाही दिसत आहे, यात पण नाही आणि यात पण नाहीये. तर आपल्याला फायनल या ठिकाणीच भेटून जातोय. गुड साठीचा अंक जो आहे तो आहे काय, तर तो आहे चार, बरोबर आहे का नाही. तर याच्यावरती मी एक अशी काट मारून घेतो म्हणजे आपल्याला समजण्यासाठी. तर गुडसाठी आपल्याला चार भेटलाय. तर आता समर आहे, तर समर काढायचंय, तर समर बघा कुठं दिसतोय, तर समर, तर समर ह्या ठिकाणी आहे, तर समर साठीचा कोड काढायचा आपल्याला, बरोबर आहे का नाही. तर आता ह्या बघा, तर विंटर या ठिकाणी आहे, तर विंटरचा ह्या ह्या कोडमध्ये फक्त एवढा एकच उरलाय, म्हणजे हा याचा विषय इथं संपून जातो. त्यानंतर बघा हॉट आणि स्प्रिंग, हॉट आणि स्प्रिंग साठी सहा आणि सात या ठिकाणी दोन कोड उरले. इकडे कॉमन कुठं दिसतंय का, नाही दिसत आहे, म्हणून हेच कोड याच्यासाठी असणार आहे असं गृहीत धरू. त्यानंतर समर अँड विंटर, बरोबर, समर आणि विंटर, तर विंटर बघा या ठिकाणी विंटर आणि इथं पण विंटर आपल्याला दिसतोय, म्हणजे हा सुटला होता आपल्याला आपला. तर बघा विंटर इथं पण दिसतंय आणि इथं पण दिसतंय, बरोबर आहे का नाही. तर इथं नाही का पाच आहे, म्हणजे पाच उरला होता आपला, तसंच या ठिकाणी पण पाच आहे, म्हणजेच विंटर साठीचा जो कोड आहे तो असणार आहे पाच. किती, तर पाच असणार आहे. तर त्याच्यासाठी एक नाही का आपण एक चिन्ह देऊन टाकू अशा पद्धतीचं क्रॉस. तर बघा हे आहे विंटर. त्यानंतर आता उरलं काय बघा, विंटर संपलाय म्हणजे विंटर चालू आहे आता. तर बघा या ठिकाणी हॉट उरलाय आणि इथं स्प्रिंग उरलाय, बरोबर, आणि इथं समर आणि अँड उरलाय फक्त. तर बघा या ठिकाणी सहा आणि सात उरले, तसे सहा आणि सात कुठं दिसतंय का, तर नाही दिसत, म्हणजेच हे सहा आणि सात ह्या दोन्हीचा कोड असणार आहे. सुरुवातीला जे हॉट आहे हॉटसाठी सहा आणि स्प्रिंगसाठी सात. तसंच आता समर आणि अँड उरलाय, तर आपल्याला कुठं दिसतंय का तसे शब्द शिल्लक, तर नाहीये, बरोबर आहे का नाही. तर हे जे कोड आहे जे की आठ आणि नऊ, तर यांचे असणार आहे. <coughs> तर आपल्याला काढायचं समर, समर गुडसाठी कोणता, सॉरी गुड समरसाठी कोणता अंक असणार आहे, तर ते काढायचे होते आपल्याला. तर गुड साठीचा आपल्याला चार भेटला होता आणि समर साठीचा भेटला आहे आठ. तर गुड गुडसाठी असणार आहे चार आणि समरसाठी समरसाठी आहे आठ. तर हे तुमच्या या ठिकाणी त्यासाठीचे कोड असणार आहे. तर बघा अशा प्रकारचे पण उदाहरण नाही का सांकेतिक भाषेत म्हणजे coding decoding मध्ये असतात, त्याचा नाही का जास्त पद्धतीने तुम्ही सराव करा म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. या ठिकाणी जरी वेळ लागत असला आपल्याला हे सोडवायला तर वेळ का बरं लागतोय माहिती का, तर आपल्याला पूर्ण गणित नाही का समजून सांगावं लागतं, त्यामुळे वेळ लागतो. पण तुम्ही नाही का जसं तुमच्या नोटबुकवरती लिहिशाल किंवा फास्टमध्ये कसं सोडवता येईल, कारण त्या ठिकाणी तुम्हाला समजून सांगायची गरज नाही, तुम्हाला ऑलरेडी समजलेलं राहतं आणि सोडवायचं. तर हे तर सोपंच आहे, तुम्ही तर म्हणशाल का हा अरे किती सोपं आहे, पण मित्रांनो आपल्याला पेपरमध्ये नाही का टाइम असतो एकदम लिमिटेड, आणि त्या लिमिटेड टाइमामध्ये नाही का असे जे मोठे गणित दिसत आहे हे पण तुम्हाला नाही का फास्टमध्ये एका मिनिटाच्या आत काही सेकंदात नाही का असे उदाहरणं सोडवावं लागतं, म्हणजे तुमचं टाइम मॅनेजमेंट होतं. त्यासाठी नाही का अशी वेळ खाऊ उदाहरणं आपल्याला जाणून बुजून नाही का परीक्षेमध्ये परीक्षार्थी परीक्षार्थींना टाकले जातात. तर याचा जास्तीत जास्त सराव करा आणि असे उदाहरणं नाही का तुम्हाला पोलीस भरती असो किंवा इतर कोणतीही एक्झाम असो, सेंट्रलच्या असू द्या किंवा स्टेटच्या असू द्या किंवा आपल्या एम पी एस सी असू द्या, त्यामध्ये तुम्हाला असे उदाहरणं पाहायला भेटतात म्हणजे भेटतात. तर याचे चांगले प्रॅक्टिस करा, आपल्या हातातले मार्क घालू नका, सोपे असतात, फक्त त्यासाठी लागतो तुम्हाला म्हणजे <clears throat> within सेकंदात विदिन मिनिटात तुम्हाला असे उदाहरणं सोडवावं लागतात. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.